भगवानगड राज्याच्या राजकीय, सामाजिक आणि आध्यात्मिक वर्तुळात या गडाला मोठं स्थान आहे. भगवानगडाला राजकीय ओळख दिवंगत नेते गोपीनाथ मुंडेंनी दिली, सामाजिक ओळख राष्ट्रसंत भगवान बाबांनी दिली, तर आध्यात्मिक ओळख सध्याचे महंत असलेल्या नामदेव शास्त्री यांनी दिली. हाच भगवानगड नेहमीच वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत राहिलाय. आता नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंची केलेली पाठराखण यामुळे गडाची पुन्हा चर्चा होते. भाजपचे दिवंगत नेते gopinath munde अनेक वर्ष भगवानगडावरील दसरा मेळाव्यात सहभागी व्हायचे. दसऱ्यानिमित्त अनेक लोक त्यांचं भाषण ऐकायला भगवानगडावर दरवर्षी यायचे. त्यामुळे भगवानगड वंजारी समाजाचं हे श्रद्धास्थान मानलं जातं. असं असलं तरी नगर आणि बीड जिल्ह्यातील सर्वच समाजातील लोक हे भगवानगडावर येत असतात. गडावर सर्व समाजाची श्रद्धा आहे. एकेकाळी नगर बीडमधील काही तालुक्यांपुरता भगवानगड हा मर्यादित होता, पण gopinath munde आणि त्यानंतर pankaja munde तसेच दसरा मेळाव्यावरून झालेलं राजकारण यामुळे भगवानगड हे नाव संपूर्ण देशात प्रसिद्ध झालं. अनेक शहरातील रिक्षा, टॅक्सी तसेच मालवाहतूक ट्रकच्या मागे तुम्ही भगवानगड हे नाव नक्कीच वाचलं असेल. bhagwan baba प्रसन्न हेही अनेक ठिकाणी लिहिलेलं पाहिलं असेल. महाराष्ट्रात भगवान बाबांचे करोडो अनुयायी सुद्धा आहेत. मराठवाड्यानंतर आता संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचे भक्त आहेत. राज्यभरात भगवान बाबांची मंदिरं आहेत. पण sant bhagwan baba हे कोण होते, त्यांचं कार्य काय होतं, कदाचित अनेकांना माहिती नसावं. कोण होते sant bhagwan baba? bhagwan baba यांचं मूळ नाव आबाजी तुबाजी सानप. बीड जिल्ह्यातल्या सावरगाव घाट या गावात अठराशे शहाण्णव रोजी त्यांचा जन्म झाला. लहानपणापासून त्यांना अध्यात्माची आवड होती. त्यांच्या घरातही विठ्ठल नामाचा जप केला जायचा. bhagwan baba हे कीर्तन, प्रवचन, दिंडी सोहळ्याचे कार्यक्रम करू लागले. विठ्ठलाची भक्ती आणि पंढरपूरची वारी ते करायचे. असं सांगितलं जातं की त्यांनी वयाच्या सहाव्या वर्षीच पंढरपूरची वारी केली होती. एकोणीसशे अठरामध्ये त्यांनी ठरवलं की आपलं संपूर्ण आयुष्य हे अध्यात्मासाठी विठ्ठल चरणी अर्पण करायचं. अध्यात्माच्या शिक्षणासाठी bhagwan baba काही काळ आळंदीला गेले होते. ते लहानपणापासूनच नारायणगडाचे उपासक होते. तेथून ते नारायणगडावर परतले. नारायणगड हे बीड जिल्ह्यातील मोठं तीर्थक्षेत्र आहे. माणिक बाबांनंतर ते नारायणगडाचे महंत झाले. नारायणगडावरही त्यांनी अनेक आध्यात्मिक कार्यक्रम केले, दिंडी पालखी सोहळे केले, सामाजिक उपक्रम राबवले. त्यानंतर काही कारणास्तव त्यांना नारायणगड सोडावा लागला आणि ते धौम्यगडावर गेले. धौम्यगड म्हणजे सध्याचा भगवानगड. तेथे जाऊन त्यांनी आपल्या संत कार्याला सुरुवात केली. तिथे गडाच्या उभारणीचं काम सुरू केलं. लोकसहभागातून भगवानगडाची उभारणी झाली. एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये गडावरील मंदिरात विठ्ठलाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या गडाचं उद्घाटन महाराष्ट्राचे तेव्हाचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते एकोणीसशे अठ्ठावन्न साली झालं होतं. bhagwan baba दरवर्षी पंढरपूरची पायी दिंडी करायचे. नाथषष्ठीनिमित्त पैठणचीही दिंडी ते करायचे. बंकट स्वामींच्या विचारांचा प्रभाव त्यांच्यावर होता. त्याच प्रभावातून त्यांनी संन्यासी धर्म स्वीकारला होता. भगवान बाबांनी महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात कीर्तनाच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक प्रबोधन केलं.
भगवान बाबांचा जन्म वंजारी समाजात झाला होता. त्यामुळे विशेषतः बहुजन समाजात आणि भटक्या मानल्या जाणाऱ्या वंजारी समाजात प्रबोधन करण्याचं काम आणि समाज परिवर्तन करण्याचं काम त्यांनी केलं. कीर्तनकार, समाज प्रबोधक म्हणून ग्रामीण भागात त्यांनी मोठं कार्य केलं. आपल्या या कीर्तनातून त्यांनी जातीभेद, धर्मभेद, अज्ञान, अंधश्रद्धा यांच्यावर प्रबोधन ते करायचे. वार्षिक नारळी सप्ताहाची सुरुवात त्यांनी केली. दरवर्षी वेगवेगळ्या गावात तो सप्ताह भरवला जातो. शालेय शिक्षणाची सोय व्हावी म्हणून गडावरच त्यांनी भगवान विद्यालयाची कोनशिला देखील बसवली. वाड्या वस्त्या, तांड्यांवरील मुले या ठिकाणी शिक्षणासाठी देखील आहेत. भगवान बाबांनी खेडोपाडी हिंडून समाजात शिक्षणाचा प्रसार केला. समाज सुधारण्यासाठी समाजाने शिकलं पाहिजे यासाठी त्यांनी शाळा काढल्या. अनेक ठिकाणी वसतिगृह बांधली. याच कार्यासाठी ते मराठवाडा, विदर्भ, तेलंगणा, पश्चिम महाराष्ट्र तसेच महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी गेले. त्यांच्यावर श्रद्धा ठेवणारा मोठा वर्ग महाराष्ट्रात होता. सध्याचा भगवानगड आणि आधीचा धौम्यगड या ठिकाणी त्यांनी अनेक आध्यात्मिक कार्यक्रम सुद्धा केले. भगवान बाबांनी पंढरपूर, आळंदी, पैठणवारीच्या पालखीची प्रथा देखील पाडली. समाजाला पुढे नेणाऱ्या प्रत्येक गोष्टी त्यांनी अध्यात्माच्या मार्गाने लोकांपर्यंत पोहोचवल्या. भगवानगड हे वारकरी संप्रदायाचे एक पवित्र स्थान मानलं जातं. सर्व जाती धर्मातील लोक या गडावर येतात. अनेकांनी हे ऊर्जेचं केंद्र मानलंय. दिनांक अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पासष्ट रोजी वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी त्यांनी जगाचा निरोप घेतला. त्यांच्या अंतिम विनंतीला मान देऊन त्यांचं पार्थिव पुण्याहून भगवान गडावर आणलं गेलं. तिथेच त्यांची समाधी देखील आहे. तेव्हापासूनच लाखो भक्त हे भगवान गडावर भगवान बाबांचं दर्शन घेण्यासाठी येतात. भगवान बाबांनी लोकांना दिलेली शिकवण, केलेलं समाज प्रबोधन यामुळे त्यांच्या या गादीला फार महत्त्व आहे. भगवानगडाच्या गादीवर बसलेल्या व्यक्तीकडून येणारे आदेशही त्यामुळे गडाच्या भक्तांसाठी महत्त्वाचे मानले जातात. bhagwan baba आता महाराष्ट्राला परिचित झालेत, त्यामुळे त्यांच्या नावावरून आणि भगवान गडावरून राजकारण देखील रंगलं जातं. भगवान गडामुळे आणि गोपीनाथ मुंडेंमुळे ऊस तोडणी कामगार आणि वंजारी समाजाला धार्मिक आणि राजकीय चेहरा मिळाला आहे. विशेषतः मराठवाडा आणि नगरचं राजकारणात नक्कीच याचा प्रभाव दिसून येतो. राज्याच्या जवळपास पन्नास ते साठ विधानसभा मतदारसंघावर देखील bhagwan baba आणि भगवान गडाचा प्रभाव असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे राजकीय दृष्टिकोनातून bhagwan baba आणि भगवानगड याला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालंय. त्यामुळेच आता या गादीवरून नामदेव शास्त्रींनी केलेल्या वक्तव्यांची देखील चर्चा होते आणि त्यावरून देखील राजकारण रंगलंय. एकूणच bhagwan baba, भगवानगड आणि त्यानंतर रंगलेलं राजकारण याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.